mahashivratri ची कथा. mahashivratri हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र सण आहे. या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. अनेक भक्त उपवास धरतात आणि रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करतात. या सणाच्या मागे अनेक पौराणिक कथा आणि धार्मिक संदर्भ आहेत. प्रस्तुत कथा एका शिकाऱ्याच्या जीवनातील सत्य घटनेवर आधारित आहे, जी त्याच्या आध्यात्मिक परिवर्तनाची कहाणी सांगते. प्राचीन काळात गुरुग्राम नावाच्या एका गावाच्या जवळ एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात वीरभद्र नावाचा एक शिकारी राहत होता. तो अत्यंत कुशल होता आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी शिकार करत असे. पण तो देवधर्म यावर फारसा विश्वास ठेवत नसे. त्याच्या मनात केवळ शिकार आणि आपला उदरनिर्वाह हाच एकमेव विचार होता. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे शिकार करण्यासाठी जंगलात गेला. संध्याकाळ होत आली, तरीही त्याला कोणतीच शिकार मिळाली नाही. तो खूप थकला आणि निराश झाला. पण त्याने ठरवले की आज काहीही झाले तरी घरी रिकाम्या हाताने जायचे नाही. त्यामुळे तो आणखी जंगलाच्या आत गेला. रात्र होत आली आणि अंधार वाढला. शिकाऱ्याला वाट चुकल्यासारखे वाटले. आता परत जाणे कठीण होणार होते. अन्ना वाचून तो खूप थकला होता आणि शरीरात शक्तीही उरली नव्हती. इतक्यात त्याला एक मोठे झाड दिसले. तो त्या झाडावर चढून बसला आणि सुरक्षिततेसाठी त्यांनी रात्रभर तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. ते एक बेलाचे झाड होते आणि त्याच्या मुळाशी एक शिवलिंग होते. अपघाताने शिकाऱ्याच्या हातातील बेलाची पाने खाली पडू लागली आणि ती थेट शिवलिंगावर पडत होती. त्याच्या डोळ्यातील अश्रूही त्याच्या अज्ञानातच त्या शिवलिंगावर पडू लागले. रात्रभर हा घटनाक्रम चालू राहिला. पहाटे शिकाऱ्याला काही हरणे दिसली. नेहमीप्रमाणे त्याने त्यांच्यावर बाण रोखला, पण त्या क्षणी त्याच्या मनात काहीतरी वेगळेच उमटले. कालच्या रात्रीच्या अनुभूतीने त्याचे हृदय बदलले होते. त्याला एक वेगळे समाधान मिळाले होते आणि अचानक त्याला आपल्या कर्माची जाणीव झाली. तो मनोमन विचार करू लागला की मी इतके वर्ष पाप केले, पण एका रात्रीच्या अनवधानाने केलेल्या पूजेमुळे मला काहीतरी नवीन वाटत आहे. त्याच क्षणी भगवान शिव प्रकट झाले आणि त्याला वरदान दिले. हे वीरभद्रा, तुझ्या नकळत का होईना, पण तू माझी mahashivratri ला पूजा केलीस, त्यामुळे तुझे पाप क्षम्य झाले आणि तुला मोक्ष प्राप्त होईल. शिकाऱ्याला खूप आनंद झाला. त्याने आपला पूर्वीचा जीवनक्रम सोडून दिला आणि तो शिवभक्त बनला. तो एक प्रामाणिक आणि धार्मिक मार्गाने जीवन जगू लागला. त्याच्या आचरणामुळे संपूर्ण गाव प्रेरित झाले आणि गावातील लोकही शिवभक्तीत लीन झाले. तो गावातील सर्व लोकांना एकत्र जमवू लागला आणि त्यांना शिवभक्तीचे महत्त्व सांगू लागला. रोज संध्याकाळी गावकऱ्यांसोबत बसून तो भगवान शिवाची कथा सांगत असे. त्याच्या प्रेरणेमुळे गावकऱ्यांनीही शिवपूजा सुरू केली आणि mahashivratri चा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा करू लागले. शिकाऱ्यातील हा बदल संपूर्ण प्रदेशात प्रसिद्ध झाला. त्याची कथा ऐकण्यासाठी दूरदूरहून लोक येऊ लागले. काही राजे महाराजांनीही त्याच्या कथा ऐकून शिवपूजा सुरू केली. वीरभद्राने शिवमंदिर बांधण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि काही वर्षातच तेथे एक भव्य मंदिर उभे राहिले. त्या मंदिरात रोज सकाळ संध्याकाळ महादेवाची पूजा आणि भजन कीर्तन होत असे.
दरवर्षी mahashivratri ला हजारो भक्त मंदिरात येत आणि अखंड नामस्मरण करत. ही परंपरा पिढ्यानपिढ्या सुरू राहिली आणि अखेर हे स्थान एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाऊ लागले. mahashivratri हा केवळ एक सण नाही, तर आत्मपरिवर्तनाचा एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. भगवान शिव आपले भक्त केवळ कर्मानेच नव्हे, तर भावनेनेही स्वीकारतात. श्रद्धा आणि भक्तीने भरलेले मन शिवाची कृपा प्राप्त करू शकते आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवू शकते. भगवान शिव हे भोले भंडारी आहेत. ते आपल्या भक्तांच्या किंचितही भक्तीने प्रसन्न होतात. त्यामुळे कोणतेही मोठे विधी, पूजा किंवा तपस्या आवश्यक नाही. केवळ पवित्र मनाने आणि श्रद्धेने केलेली प्रार्थना देखील भगवान शिव स्वीकारतात. या कथेतून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे आपले पूर्वीचे जीवन कितीही पापमय असले तरी भक्ती आणि पश्चाताप यामुळे आपल्याला मोक्ष मिळू शकतो. mahashivratri ला भगवान शिवाची पूजा मनोभावे केल्यास सर्व पापांचे क्षालन होते आणि भक्ताला शांती प्राप्त होते. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात बदल घडू शकतो, फक्त त्याला योग्य मार्ग दाखवणारी संधी मिळाली पाहिजे. अशा संधी मिळाल्या की कोणतेही मन कितीही कठीण आणि कठोर असले तरीही शिवाच्या कृपेने बदलू शकते. या पौराणिक कथेमुळे mahashivratri च्या पूजेचे महत्त्व अधोरेखित होते. आपणही या दिवशी श्रद्धेने व भक्तीने शिवाची आराधना करून त्यांचे आशीर्वाद मिळवू शकतो. शिवाय ही कथा आपल्याला जीवनात सन्मार्गाने जाण्यासाठी प्रेरित करते. mahashivratri ला आपण सर्वांनी शिवपूजा करून त्यांच्या कृपेने आपले जीवन पवित्र करण्याचा संकल्प करावा. धन्यवाद.